विकास कामात सर्वाधिक खोडा घालणारे वनविभाग हे झारीतील शुक्राचार्य, प्रचारसभेत नितीन गडकरी स्पष्टच बोलले. गडचिरोली नागपूर ते देसाईगंज, नागपूर ते गोंदिया, नागपूर ते चंद्रपूर अशा ब्रॉडगेज मेट्रो सुरू करण्याचं आमचं लक्ष असून अवघ्या एक तास वीस मिनिटात वातानुकूलित प्रवास गडचिरोलीकरांना घडवू असं आश्वासन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देसाईगंज येथील प्रचारसभेत दिले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील रस्त्यांचा प्रश्न सोडवताना सर्वाधिक खोडा घालणारा वनविभाग झारीतील शुक्राचार्य असून त्यांना घेराव घातला पाहिजे असा टोलासुद्धा नितीन गडकरी यांनी लगावलाय. ते गडचिरोली चिमूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार अशोक यांच्या प्रचारासाठी देसाईगंज येथे आयोजित सभेत बोलत होते. तरुणांची दिशाभूल करून त्यांना चुकीच्या नक्षलच्या मार्गावर वळवण्यात आलं आहे. मात्र जिल्ह्यात जसजसा विकास होत जाईल तसतसे हे युवक परत रोजगारासाठी माघारी येतील आणि एक दिवस येथील नक्षलवाद संपूर्ण समाप्त झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास नितीन गडकरी यांनी बोलताना व्यक्त केला आहे. गडचिरोली जिल्हा हा निसर्गसंपन्न असून असा जिल्हा इथे निसर्गाचा वरदहस्त लाभलेला आहे. सोबतच या जिल्ह्यामध्ये रस्ते, रेल्वे, हॉस्पिटल, विमानतळ, मोठ्या इंडस्ट्रीजसारख्या गोष्टींचा विकास होत आहे. त्यामुळे आगामी काळात हा जिल्हा विकसित, प्रगतशील आणि सर्वार्थाने संप असा असा जिल्हा म्हणून नावारूपास येईल असा विश्वाससुद्धा नितीन गडकरी यांनी बोलताना व्यक्त केला आहे. अशोक नेते यांच्या नेतृत्वात गेल्या काही वर्षात या जिल्ह्यातील रस्ते आणि रेल्वेचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. गडचिरोली नागपूर राष्ट्रीय महामार्ग नुकताच पूर्ण झालेला आहे. एकशे ऐंशी किलोमीटरचा हा रस्ता पूर्वी या मार्गाने प्रवास करताना चार ते साडेचार तास लागत होते. मात्र अलीकडे झालेल्या विकास कामामुळे अवघ्या दोन तासात आपण नागपूरला पोहोचू शकतो.
मोदीजींच्या नेतृत्वाखालील आपल्या सरकारनेही केले आणि मला अतिशय आनंद आहे की या क्षेत्रातले खासदार अशोक नेते यांनी सातत्याने जिल्ह्याच्या विकासाकरता प्रयत्न केला. आज त्यांच्या प्रयत्नामुळे गडचिरोली ते वडसा रेल्वे लाईनचं काम सुरू झालं आणि त्याचप्रमाणे इतर दोन रेल्वे प्रकल्पाचा देखील सातत्याने ते पाठपुरावा करत आहेत. या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावं आणि म्हणून मोठ्या प्रमाणावरचे बंधारे बांधले जावे म्हणून त्यांनी दहा वर्षापूर्वी मला निवेदन दिलं होतं आणि पाच बंधाऱ्याची मागणी केली होती. त्यातला एक बंधारा बांधून पूर्ण झाला आणि दुसरा बंधारा सत्तर टक्के पूर्ण झालेला आहे. पण या सगळ्या बंधाऱ्यामधून पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विकास करायचा असेल तर शेतकरी समृद्ध संपन्न झाला पाहिजे आणि शेतकऱ्याला जर समृद्ध संपन्न करायचं असेल तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला सिंचनाकरता पाणी उपलब्ध झालं पाहिजे.
माननीय धर्मराव बाबा इथे उपस्थित आहेत, आमदार खासदार अशोक नेते आहेत, डॉक्टर देवराव होळी आहेत. या सगळ्यांना माझी विनंती आहे. मी आत्ताच या संस्थेच्या अध्यक्षांना विनंती केली की या परिसरामध्ये जेव्हा पाऊस पडतो तेव्हा जे पाणी निघेल ते याच परिसरामध्ये जसं बँकेत आपण पैसे डिपॉझिट करतो तर या ठिकाणी हे पाणी डिपॉझिट करा. गावातलं पाणी गावात, गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात झालं आणि जमिनीत जर पाणी मुरलं तर नक्कीच आपल्या विहिरीला चोवीस तास पाणी उपलब्ध होईल. मला आता आठ डिलीट्स मिळाल्या, डॉक्टरेट मिळालेल्या आहेत, त्यापैकी चार डिलीट कृषी विज्ञानामध्ये मिळालेल्या आहे. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. या भागामध्ये तलाव आहेत. मी आताच विनंती केली की मी महाराष्ट्रात आणि देशात एक हजार अमृत सरोवर बांधली, नदी नाल्यांचं खोलीकरण केलं, अनेक तलावांचं खोलीकरण केलं आणि त्यातून वॉटर कॉन्झर्वेशन, जलसंवर्धनाची क्षमता वाढवली. माझी विनंती आहे की आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर तलाव आहेत. माझी सगळ्या आमदार खासदारांना विनंती आहे की या तलावाचं खोलीकरण करण्याकरता मी एन एच आयच्या रस्त्याच्या बाजूला जेवढे तलाव असतील त्याचं फुकट खोलीकरण, नदी नाल्यांचं खोलीकरण, रुंदीकरण करून द्यायला मी तयार आहे. आणि त्यातून निघालेलं ॲग्रिगेट आहे, मटेरियल आहे, ते रस्त्याच्या कामामध्ये वापरून आपण हे फुकटात काम करूया आणि वॉटर कॉन्झर्वेशनचं काम झालं तर हा सगळा भाग समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Gadchiroli.